नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असं झणझणीत चमचमीत सुकं चिकन, त्याचबरोबर तांबडा कट आलेला चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते पाहूया. चला तर आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दोन चमचे जिरे, दोन चमचे धने, दोन चमचे तीळ, चार दालचिनी, दोन चक्रीफूल, सात आठ लवंगा, सात आठ काळे मिरे, दोन मोठे वेलदोडे आणि तमालपत्र. त्यासाठी मी इथे एक खोबऱ्याची वाटी खिसून खोबरं लालसर असं भाजून घेतलं आहे. इथे मी दोन कांदे उभे चिरून भाजून घेतले आहे. इथे दोन गड्डे लसूण घेतला आहे. इथे दोन तीन इंच आलं घेतलं आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे. इथे मी घरी तयार केलेली कांदा लसूण चटणी वापरली आहे. मीठ आहे, गरम मसाला पावडर आहे, हळद आहे आणि तेल आहे. गरम मसाल्यामधले दोन वेलदोडे, दोन चक्री फूल आणि तमालपत्र मी बाजूला काढून घेते, कारण हे मी फोडणीसाठी वापरणार आहे. धने, जिरे आणि तीळ हे मी भाजून घेतलेले आहे. हा गरम मसाला आणि हा ओला मसाला मी एकत्र मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथं मी सगळा मसाला मिक्सरला बारीक करून घेतला आहे. यातला अर्धा मसाला मी सुकं चिकन बनवण्यासाठी वापरणार आहे आणि अर्धा मसाला मी चिकनचा रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहे. इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून सुकं चिकन बनवण्यासाठी घेतलं आहे. आता आपण या चिकनमध्ये हळद आणि मीठ टाकूया. मी इथे दोन चमचे हळद आणि दोन चमचे मीठ वापरले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरले तरीही चालेल. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स करून झालं आहे. आता आपण दहा पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम झाली आहे, आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. मी इथे मोठे तीन चमचे तेल वापरले आहे. तेल गरम झाले. सगळ्यात आधी आपण तेलामध्ये एक मसाला वेलदोडा, तीन चार तमालपत्रीची पानं, एक चक्री फूल टाकूया. हे चांगलं परतून झाल्यावर यामध्ये आता आपण कांदा टाकूया.
इथं मी मीडियम साईजचे चार कांदे कापून घेतले होते. त्यातले दोन कांदे आपण सुकं चिकनसाठी वापरणार आहे आणि दोन कांदे आपण चिकनचा रस्सा बनवण्यासाठी ठेवून देणार आहे. कांदा आपला चांगला लालसर होईपर्यंत आपण याला परतून घेऊया. इथं कांदा आपला चांगला लालसर असा भाजून झाला आहे. यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण मी इथे चार कापले होते, त्यातले दोन टोमॅटो आपण सुकं चिकनसाठी वापरूया आणि दोन टोमॅटो चिकन रशासाठी ठेवून देऊया. आता आपण टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत परतून घेऊया. आता आपला टोमॅटो चांगला परतून झाला आहे. यामध्ये आता आपण दोन चमचे चटणी घालूया. ही मी घरी बनवलेली कांदा लसूण चटणी आहे. तुम्ही तुमच्याकडे असेल ती चटणी वापरली तरीही चालेल. अर्धा चमचा हळद टाकूया, कारण आपण चिकनला पण हळद लावलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला टाकूया. आता हे चांगलं मिक्स करून चांगलं परतून घेऊया. आता हे चांगलं परतून झालं आहे. यामध्ये आता आपण खोबऱ्याचं वाटण केलेलं टाकूया. यातलं अर्धं वाटण मी सुकं चिकनसाठी वापरणार आहे आणि अर्धं वाटण मी चिकनचा रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहे. सात ते आठ मिनिट हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथं आपला मसाला चांगला परतून झाला आहे. आता यामध्ये आपण चिकन टाकूया. चिकन आणि मसाला आता आपण चांगला मिक्स करून घेऊया. सगळ्या चिकनला मसाला लागला पाहिजे. आता आपलं चिकन चांगलं परतून झालं आहे. यामध्ये आता पाणी न घालता दहा मिनिट झाकण देऊन चांगलं शिजवून घेऊया.
दहा मिनिट झालेत, आता आपण झाकण काढून बघूया. बघा चिकनला किती पाणी सुटलं आहे. म्हणून सुरुवातीला झाकण देऊन ठेवताना त्यामध्ये पाणी घालायचं नाही. चिकनला हळद मीठ लावल्यामुळे त्याला भरपूर पाणी सुटायला लागतं. चिकन चांगलं परतून झालं आहे. यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालूया. गरम पाण्यामुळे चिकनला चांगली चव येते. आता हे चांगलं मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यावर एक झाकण देऊन पंधरा मिनिट मस्त असं शिजवून घेऊया. आता पंधरा मिनिट झालेत, आपण झाकण काढून बघूया. बघा इथं चिकन किती मस्त दिसतंय, चिकनला किती छान कलर आला आहे. आता आपण बघूया हे चिकन शिजलं आहे का. बघा चिकन किती मऊसूत शिजलं आहे. आता आपलं चिकन तयार झालं आहे. आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. बघा सुक्या चिकनला किती मस्त कलर आलाय आणि त्यावरून ही हिरवी कोथिंबीर किती छान दिसते. इथं तयार आहे आपलं झणझणीत चमचमीत मस्त असं सुकं चिकन. चला तर आपण आता सर्व करूया. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती बघायला आवडेल. चला तर आपण चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते आता पाहूया. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतले आहे. आपण याला हळद मीठ लावून घेऊया. मी इथं दोन चमचे मीठ आणि दोन चमचे हळदीचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केले तरीही चालेल. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपलं चांगलं मिक्स करून झालंय. आपण याला बाजूला ठेवूया. आता आपलं पातेलं गरम झालंय. यामध्ये आपण मोठे चार चमचे तेल टाकूया. इथं आपलं तेल गरम झालंय. यामध्ये सगळ्यात आधी एक चक्री फूल, एक मसाला वेलदोडा, तीन चार तमालपत्रीची पानं टाकूया. यातच आपण कांदा टाकूया. मी इथं मीडियम साईजचे दोन कांदे घेतले आहेत. आता आपण कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊया.
आता आपला कांदा चांगला लालसर भाजला गेला आहे. यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. मी इथं मीडियम साईजचे दोन टोमॅटो वापरले आहे. आता आपण टोमॅटो नरम होईपर्यंत चांगलं परतून घेऊया. बघा, आता आपला टोमॅटो चांगला नरम झालाय. यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण केलेलं टाकूया. यातलं मी अर्धं वाटण सुकं चिकन करण्यासाठी वापरलं होतं. आता आपण कांदा टोमॅटोमध्ये खोबऱ्याचं वाटण चांगलं परतून घेऊया. आता आपला मसाला चांगला परतून झाला आहे. यामध्ये आता आपण चटणी टाकूया. चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकली तरीही चालेल. मी इथं तीन चमचे चटणी टाकत आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा हळद टाकली आहे, कारण दोन चमचे हळद आपण चिकनला पण लावून घेतलेली आहे. आता आपण हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. त्यामुळे आपल्या चिकनच्या रश्याला चांगला लाल भडक तांबडा असा कट येईल. इथं आपला मसाला चांगला परतून झाला आहे. यामध्ये आता आपण चिकन टाकूया. मसाल्यामध्ये चिकन आता चांगलं परतून घेऊया. सगळा मसाला चिकनला लागला गेला पाहिजे. आता चिकन चांगलं परतून झालं आहे. यामध्ये पाणी न घालता दहा मिनिट झाकण देऊन चांगलं वाफवून घेऊया. आता दहा मिनिट झालेत, आपण झाकण काढून बघूया. बघा, चिकनला किती पाणी सुटले आहे. आता पुन्हा एकदा आपण हे चांगलं परतून घेऊया. आता आपलं चिकन चांगलं परतून झालंय. यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढा आपण पाणी टाकूया.
आता यावर आपण कोथिंबीर टाकूया. आता चांगली कालवणाला एक उकळी येऊ देऊया. आता आपल्या कालवणाला चांगली उकळी आली आहे. आपण गॅस बारीक करूया आणि वीस मिनिट चांगलं शिजवून घेऊया. वीस मिनिट झाले आहेत. आता आपण बघूया आपलं चिकन चांगलं शिजलं आहे का. बघा आपलं चिकन किती मऊसूत शिजलं आहे आणि कालवणाला कट पण किती लाल भडक आला आहे. आता आपला झणझणीत चमचमीत तांबडा चिकनचा रस्सा तयार झाला आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा आपल्या कालवणाला किती मस्त असा लाल भडक कट आला आहे. इथं तयार आहे आपलं झणझणीत चमचमीत मस्त असं सुकं चिकन आणि चिकनचा रस्सा.